नमस्कार मित्रांनो, खूप असा जोरात पाऊस आलाय. आपण चालू आहे आता गंगा गोदावरीवरून. किरण भाऊ आपण नाही का मस्त पैकी गाडी आम्ही चालू राहिलो, स्प्लेंडर गाडी आपली वाली. बघा हे कालवी गाव आहे बरं का मित्रांनो, लाखनगाव जवळ सुंदर असा. आणि हे गंगा पाटवी गाव आहे बघा. इथं सप्तभंग खूप मोठा असतो. जगद्गुरु जान्हव स्वामी मौनगिरीचे बाबांचं हा पूल आहे, या पुलाला नाव दिलेलं आहे. खूप अशी हवा आणि पाऊस, तिकडे ढगफुटी चालू आहे मित्रांनो. स्पीड ब्रेकर पण आली नेमक्या. हळूहळू आपण जातोय. एक माणूस खपलाय नेमका इथं, तेव्हा तिकडे ढगफुटी झाली. चला मित्रांनो, आपण आता आलोय किरण भाऊच्या शेतामध्ये. आता सोयाबीन लेट झाल्यामुळं काही तिच्यामध्ये काही उतरलं नाही. ते बघा तो लाल माणूस दिसतो का मित्रांनो, त्या घरापासून बऱ्याच व्हिडिओमध्ये किरण भाऊचा व्हिडिओ दाखवला आपण बरं का, म्हणजे शेत दाखवलेलं आहे. भरपूर मोठा शेतकरी आहे, त्यांना पण नाईट राहते बरं का मित्रांनो. आम्ही एकाच ठिकाणी काम करतो, फक्त चार किलोमीटरचं अंतर त्यांच्या कंपनीचं आणि माझ्या कंपनीचं. हे बघ इकडं आपल्याकडे बिबट्यांचं वगैरे खूप असा वावर आहे बरं का. खूप असे बिबटे वगैरे खूप असे फिरत राहते इकडं. कारण इकडं जर बघितलं तुम्ही गंगा गोदावरीचं पात्र आहे समोरच्या साईडला बरं का, इकडं हे समोरच्या साईडला, आणि खूप असे बिबटे वाघ वगैरे इकडे फिरत राहतात. कारण जंगल म्हटल्यानंतर मग त्यांचं ते निवासाचं स्थानच आहे ना. ऊस म्हटल्यावर काही विशेष गंभीर राहतो नाही का, ऊसामध्ये अडचण पण खूप राहते. यांनी काय तणनाशक मारलं वाटतं,
हम्म.
जळू राहिलं ते काही काही ठिकाणी जळालं, काही काही ठिकाणी पातळ झालं वाटतं मारायचं.
जेवायला
थोडं थोडं जळालं, बांधाचं नाही जळालं ते. त्यांना करायला दिलं म्हटल्यावर काय विषय का. ती माणसं चालली आता खाली,
करायचं
हे तिथपर्यंत जाऊन येऊ हे तिथपर्यंत मधल्या खांबापर्यंत जायचंय.
पुढे
चला आता आपण चालू आहे मधल्या खांबापर्यंत मित्रांनो. किरण भाऊ पाठी मागाय मस्तपैकी मधला खांब ये इथपर्यंत.
मधला खांब लय लांब आहे रे. हा हा
ते कुत्रे खेळू राहिले मस्तपैकी नाही का मित्रांनो, मस्त कुत्रे खेळू राहिले बरं काय बा. कुत्र्यांचं खेळणं चालू आहे असं थोडंसं झूम करून आपल्याला दाखवतो बरं का. मस्त आनंद घेऊ राहिले ते. ते माणसं कोण होते का ना ते खाली चालले ते?
आणि ते <coughs> गडी ते यांच्या वरती घर नाही ते राहते.
हां गडी ठेवले का?
हम्म.
म्हणजे का हो ठेवले याच्यावर?
नाही रे, इथं नाही, ते मासे धरायला चालले ते आता.
ओ इक इकडे का बरं एवढी स्वच्छता आहे? मासे धरायला तिकडे खाली, इकडे का बरं एवढी स्वच्छता आणि इकडे का बरं असं आहे?
हम्म. मग आता तो आधीचा ऊस आहे, तो खडवा आहे.
हा खोडवा आहे का?
हम्म.
आणि आपला हा आता पहिल्यांदा लावला का?
हा.
बरं आहे मग. गवत कमी आहे बुवा तिकडं, असं बारीक असतं ना तणनाशक मारलं असेल ना.
चला, आजचा दिवस गेला. किरण भाऊचा टी व्ही डिस्कनेक्शन तेवढ्यामध्येच गेला मित्रांनो. साधा डी टी एच बॉक्स आहे तिचा चारशे रुपये.
त्याला सांगू नको.
नाही नाही, काही विषय नाही, त्याला काय सांगायचं आपल्याला. ते व्हिडिओ पाहतील ना. हे ते खोपे पाय कसे मस्त लावली, खरंच नाही बा, मस्त खोपे झाले बरं का मित्रांनो. किरण भाऊ गेले कुठं आता? तर आपल्याला पडलो होतो नेमकं, त्याला तर आपल्याला पण जायचं तिथपर्यंत. खाली भुईमुग लावले वाटतं का सोयाबीन त्यांची? हे हे पाणी पाय कुठून कुठं आलंय. सुंदर असं मनमोहक दृश्य आहे मित्रांनो. एवढी मोठी क्षेत्र आहे, खूप अशी शेती बरं का, सगळीकडे ऊस वगैरे ऊस. हे सीताफळ लागले मला दे.
अरे अजून कवळे आहे ते.
हा लगेच कवळी लोकांनी नेले का मग मला नाही देत तू, बसतो मग बॉम्बा मारीत. मला दे, मी दोन तीन पाच डोळे फुटेले का नाही त्याला. हे जीव घालून नाही देत जायचं, डायरेक्ट म्हटलं का देऊन टाकायचं. पाहू दे मला, हाय थोडी बारीक बारीकच आहे. पिक पिकणार नाही वाटते एक अजून.
ए नको तोडू नको, कवळे ते डोळे अजून वा- वाढत आहे.
लोक जातील घेऊन, ते वाळून जाते तर पार त्याचा पाच चकना चुरू होतो मग बसतो हे करीत. किती सीताफळे पाहिले का वाळून गेले पाहिले का वरती. एक दिवस यावं लागेल झाडी घ्यायला इकडं. मित्रांनो किती मोठं, एकदम मोठं पाहिलं काय बा, मोठमोठाले सीताफळांचं झाड आहे बरं का. आंब्याचे झाड आहे मित्रांनो. आणि इकडं लवकर कोणी येत नाही नाही का, कारण हे करायला द्यायला असल्यामुळं लवकर कोणी येत नाही या साईडला. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले आपलेवाले कमेंट करून सांगत चला बरं का. सुंदर सुंदर असे व्हिडिओ आपण टाकीत राहतो. हे बघा किती बापरे भरमसाठ असे सीताफळं लागलेले, खूप असे फळं आहे बरं का. हे बघा, आणि मस्त मस्तपैकी नाही तर निसर्गाचा हवा, असं सुंदर असं वातावरण आहे बघा सगळीकडं. किरण भाऊ गेले तिकडं आंब्या का वळसा घालायला. बघा किती इकडं सगळं इकडं मका केलेली आहे. म्हणजे लांब लांब परत इकडं नदी बरं का मित्रांनो, या साईडला समोरच्या साईडला गोदा गंगा गोदावरी नदी अशी येते ती. म्हणजे त्र्यंबकेश्वर पासून उगम पावती इथं एक कालवी गाव आहे लाखलगाव म्हणून, या गावाला असा वळसा घालून इकडे जाते. ज्यावेळेस पूर येतो ना मित्रांनो, महापूर वगैरे, ते माणसं गेले तिकडे मासे पकडायला नदीमध्ये ते समोरच्या साईडला. ज्यावेळेस महापूर येतो तोपर्यंत हे सगळे झाडं असे पाण्यात राहते बरं का महापूर आल्यानंतर. कारण पूररेषाच माहिती नाही आपल्या महाराष्ट्राच्या काय नाशिकच्या सरकारला. हे बघा किती स सीताफळं लागले बघा, एकदम सुंदर असे सीताफळं लागले तिकडे समोरच्या साईडला आहे. इकडे भरपूर असे सीताफळे बघा, तिकडे वरती अजून बरेच असे सीताफळं लागले.
चला निघायचं का आता? देशी कोणी आणून टाकली इकडे? <laughs> काय कोणी येतं इकडे?
फवारा आहे, फवारा.
फवारायला मारली का?
केलं शिवाय काय बा?
काळू खिवायला? हा, काळू खिवायला का शरीर काळं करायला?
हे याला
तर नाशिकला?
ते काय मारणार आहे.
हा हा एवढे फवारायचे म्हटले.
याला प्यायला लागेल ना.
चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये आपण भेटू. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं, किरण भाऊची शेती दाखवायची होती, बऱ्याच दिवसापासून दाखवली होती नव्हती नाही का. ते आज योगा योगामुळं किरण भाऊची आमची भेट झाली, त्याच्यामुळं आपण दाखवतोय. बंगले किती बांधा पण बंगल्यात आनंद पाहिजे. चला जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. भेटू अशा नवीनच एका नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये. Singleperso या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या गावाकडचे सगळेच आपण व्हिडिओ असे टाकत असतो नाही का.